देत नाही, अगोदर मुतून या आणि दूर दादा दूर, नाही तर तिकून चिरकांडी इकडे ये. काही काही पोरं मुतताती तर सरळ मुतत नाही, रांगोळा काढ म्हणजे लघवी करायचे सरळ नाही. मग ते मंडळाचे लोक म्हणे अरे बाबा दूध आहे ना रे, आणि सरळ मुत ना, असं काय मुतून राहिलं म्हणजे खुशी आहे माई कसंही मुतीत द्या. लोक म्हणे त्या बापाला सांगतो म्हणे त्या सांग ना बापाला काय करते ते सांग. लोक त्याच्या बापाच्या भेटीला गेले तर त्याचा बाप दुसऱ्या मजल्याहून खाली रांगोळ्या काढून राहिला. म्हणून बाबू माझी विद्यार्थी भावांना प्रार्थना आहे, उठून गेले तर मी येऊ देणार नाही. मी पहिले सांगितलं लघवीला पहिले जाऊन ये, कचरा करू नको. माझा कार्यक्रम आहे फक्त दोन तास. मी जास्त आता मी डेंग्यू मधून उठलो, मी तर कोरे भाऊले फोन करून राहिलो, किशोर भाऊले, की कार्यक्रम कॅन्सल करा. पण मी म्हणून वेळेवर म्हणीन आत्महत्या करू का मी? फोनवर मी एकटा बोललो, त्याशी नवग्या गावानं आयोजन केलं. मी डेंग्यू मधून हे मच्छर वाढले ना, गावागावात सफाई नाही आहे, घाण आहे. तुमचं गाव तरी चांगलं वाटलं, मी आलो तर मी पाहिलं की तुझं गावाचं नाही का तीर्थ बाबा कशाला रिकामा.
अरे रिकामा कशाला फिरता, तुझं गावात नाही का तीर्थ?
मला तर लक्ष्मी रोडवर दिसल्या नाही, नाही तर अनेक गावात बायका रोडवर ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. पण लोक संडासात जातच नाही, बाहेरच गेम बसवते. लक्ष्म्या रोडवर आणि इकडे देवीची पूजा करते, ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. सायकल आली की स्टँड चालतं काय तू?
हा जाऊन.
डब्बा एवढाच, दोन तीन स्टेपन्या सोबत. सायकल गेली की शिट डाऊन, ट्रॅक्टर आला की स्टँड. आणि एखादा म्हातारा आला ना मॅडम, म्हातारा जर आला ना ते एखादी ते म्हातारी बाई बी उभी नाही राहत, म्हणजे जाऊ दे ना, यासारखेच आहे पाहिजे. बाबू आता डेंग्यूची साथ वाढली, बिमाऱ्या वाढल्या, ते काय कमी होते रे शरीरातलं, पेशी कमी होऊन राहिल्या. माझा मुलगा डॉक्टर असल्यामुळे आणि बाकीचे दवाखाने तुमच्या गावातले लेकरं चार मुलं डॉक्टर झाले, टाळ्या वाजवा.
शिक्षक झाले, टाळ्या वाजवा. माझाही मुलगा डॉक्टर आहे, त्याने सांगितलं नाही मुलाले तुझ्या बापानं जास्त पैशावर प्रेम नाही केलं, पण पब्लिक माझ्यावर प्रेम करते वाळा. एवढे तीन चाकू मारले मध्ये मुंबईले मागच्या वर्षी. हे मालक कीर्तन झोमते काही काही लोक. आता आपण आपले आहोत बीसी पे जाऊ ना ओबीसी आहोत. तुकाराम महाराजांना जसा त्रास दिला त्याने मलाही त्रास दिला ना. आता एस सी म्हणा की आदिवासी म्हणा, एकलव्याला काय कमी त्रास दिला? एकलव्याचा अंगठा काऊन दान मागितला सांगा बरं एखाद्या एखाद्या बाईनं सांग बरं काकू, हा एकलव्याचा अंगठा दान का मागितला?
मोठ्या माणसं बोला.
बोला. बोलत नाही तुम्ही, तुम्हाला हे मालूम नाही. फक्त पाया लागा आणि प्रसाद खा. नदीत अंग धुवा आणि नदीत पाप धुवा. एखाद्या महाराजाला गावात आणा, त्याचा अंग धुवा आणि अंग धुतल्यावर त्याच्या अंग धुवाचा महिला तीर्थ प्या. आणि तो महाराज माणूस मुतला संत तेही तीर्थ प्या. साधी गोष्ट आहे ना. अंग धुयाच्या महिल्यानं पुण्य होईल बाबू की अभ्यास केल्यानं? लहान लेकराईले अक्कल आहे रे. आणि त्याच्या विठाला विठाला विठाला. माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. गाडगे बाबानं कधी पाया लागू दिलं नाही, कधी पाया नाही लागू दिलं. गाडगे बाबाचा बाप दारूत गेला, दारूत मेला बाप, संत गाडगे बाबाचा बाप. का नाही करू दे, बोलू दे, ते कोणतरी पाठवलेलं आहे त्याने, म्हणजे याच्या कार्यक्रमात सत्यानाश करतो. अरे गोंदियावरून मंडळी आली, देवरीवरून आली, एवढ्या लांबून आले ना, एकटाच माणूस काऊन नाही आवरत. एक पोलीसवाला उरावर बसला ना की चूप होते. पण असं आहे ते
गामी गामी अशी असती चतुर,
चंद्राने डाग आहे.
गामी असती चतुर मारती.
हे जे पाठवलं ना हे गावी असती ऐसे चतुर मारती नथीतून तीर आणि करण्या गावाचा चकनाचूर. हे याईनं पाठवलं आणि त्याने पाजली चिनी की, कारण या पिनाळ्याने काही नसतेच ना. म्हणून माझ्या तरुणांना सांगतो, त्या मार्गाने जाऊ नका रे माझ्या भावांनो. अरे काय मध्ये एक माणूस घोंगडे विकून पोट भरते बाबा, आणि एक जण मोटरसायकलवर पोरीले नेते, तोंडाले पट्ट्या बांधून असो. मेरे नचिकेता
हरी तूने नजरे जब नजरे से
रे, ज्याचा आवाज चांगला राहील त्याला मी बक्षीस देईन.
नीरे.
म्हणा रे, क्या बात है. धन्य माता पिता तयाची. मजा आ गया म्हणते, अंगात रक्ताचा पत्ता नाही त्याच्या. उभा राह. तुला येते ना? येत नाही. तू काऊन फेल झाला काय? या लहान लेकराला खेळवाय पण ही सावित्री बसेल आहे समोर. येऊ बाई, ये ना. कितवीले आहे तू?
दुसरी.
माई नाथ. हा, कितवीले आहे?
दुसरी.
दुसरे
माईक तुझ्या जवळ ठेव, तोंडाजवळ लाव कुल्फी सारखा. दुसरीले आहे तू आहे ना? तुझ्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
मी तुमच्या गावातल्या गुरुजीले धन्यवाद देतो. टाळ्या वाजवा. बाई, मुलींची पहिली शाळा कोण काढली?
बोल, मागचे बोल नका.
थांबे,
सावित्रीबाई फुले.
तिला पन्नास रुपये दे. काय हुशार आहे बा. हा तुमच्या गावातल्या गावकऱ्याचा आणि शाळेचा परिणाम आहे. काही काही गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेत जात नाही. गुरुजी काय करते? वर्ग चार, खोल्या दोन, मुली दोन, शिकवीन कोण? पुरे गुरुजी देत नाही. गुरुजी दोन, एक मॅडम आणि एक गुरुजी. आणि मॅडमची डिलिव्हरी आली की सहा महिने गायब नाही. एक गुरुजी वर्ग पाच, काय पिकअप घेईल? काय मुलगी हुशार आहे. काय आडनाव बाई?
मागचे
मेसराम.
तुझ्या माईक मध्ये बोल.
माईकमध्ये
मेसराम.
लय हुशार आहे मी बोलशील. याच्यात गाणे आहेत बेटा, सुंदर गाणी लिहिली मी याच्यात. इतके गाणे की तुला आनंद वाटेल बेटा. आणि ते गाणं टाकलं नाही. हंबरून
वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय.
हे घे पन्नास आबाच्या कडून. किती लेकरं हुशार आहेत बा. तिनं विद्येची देवता सावित्रीबाई फुले सांगितलं. धन्यवाद देतो.
तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय.
आता आम्हाला देवी सावित्रीबाई फुले मध्ये शोधावं लागेल बहिणींनो. दारू पिऊन माईले मारी जावा माझा बाप म्हणाले.
दारू पिऊन माये मारी जवा माझा
माझा सामाजिक न्याय मंत्री बडोले साहेब, माझ्या अजूनही बोरगावला मुख्यमंत्र्याकडून चोखा महा मेळा पुरस्कार दिला आणि वारकरी साहित्य संमेलन ठेवलं बाबू, व्यसनमुक्ती संमेलन. बरेच लोक होते अर्जुनी बोरगावला. आणि हा व्यसनमुक्तीच्या निमित्ताने आजकाल गावागावात अशीच मंडई व्हावी बाबू. ग्राम सफाई, तुमच्यातून ज्या बाईनं रक्तदान केलं त्या बाईनं उभं राहावं एखाद्या बाईनं.
कधीतरी केलं असेल. हा,
अरे बा, धन्यवाद माबाई, तुम्ही केलं रक्तदान, धन्यवाद दोन्ही बहिणीने. या देवाला दुधाचा अभिषेक केल्यापेक्षा तुम्हा दोन्ही बहिणींना मी दिनदर्शिका तुकडोजी बाबा तुकाराम दादांची अर्पण करतो. भिंतीवरी कॅलेंडर असावे तर माझ्या तुकडोजी बाबा फुले शाहू आंबेडकराचे असावे. या माबाई, दोन वेळा रक्तदान केलं, तुम्हाला भीती नाही वाटली माबाई?
माईक मध्ये बोला.
हा
माझ्या रक्तामधून दुसरा जीव वाचत असेल तर मी रक्तदान केले.
बाई, तू आमदारकीला उभी राहिलो काही एवढी मोठी होणार आहे तू. कमाल झाली मामाची. तुम्ही सरपंच बाई आहात
माझी
माझी, आता रनिंग सरपंचच आहे. आता कोण आहे सरपंच?
प्रतिमा कोरे.
प्रतिमाबाई कोरे. आणि माझी पंचायत समिती पद्माताई परतेकी. अरे माणसांचं काही वजन आहे की नाही?
आहे ना, विलास शिवणकर उपसभापती होते आमच्या गावचे, विलास शिवणकर.
हा, विलासरावजी शिवणकर पंचायत समिती मेंबर.
शिवणकर.
लाज राखली की नाही बाई? असं आहे, बाया माणसाची लाज राखतात, किंमत करतात बाबू, पण आपण बाईची किंमत नाही करत. तुम्ही द्या त्या बाईजवळ. तुमचं नाव काय ताई?
इंदू उद्धव परशुरामकर.
आणि तुम्ही कोणाला दिलं रक्त?
मी ह्या रक्तदान शिबिरामध्ये दिलो.
असं सासऱ्याला नाही दिलं, सासूले नाही.
नाही, शिबिरामध्ये.
पण क्या बात आहे माय, तू देवीचं रूप आहे बाबा. रक्तदान केलं, रक्तदान म्हणून महिलांना सांगतो, ज्या बाईच्या अंगात रक्तदान करण्याची डॉक्टरांना सांगितलं त्यांनी करा. तुम्ही देवाच्या दगडावर किती दुधाचा अभिषेक केला, बामणाच्या हातानं हु हा ही हु, काही फायदा नाही. माझ्या बहिणीला दिनदर्शिका देतो माय. क्या बात आहे, काय पक्क्यात गाव आहे तुमचं. गाव प्रगतीवर असायला कारण आहे शिक्षण. म्हणून बाबासाहेब आंबेडकर सांगायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पण हे वाघिण्याच्या मी गॅरंटी न माबाई आता तर सांगितलं मी पाया लागू नाही देत, मला आवडत नाही बाबू. मी हात जोडून सांगतो, पाया पडून आरी जाऊ नका, कोण्या महाराजले कान फुकून गुरु करू नका. लय बदमाश झाले महाराज.
गुरु करतो म्हणते, तुम्ही गुरु केला का?
बोला.
मंत्र देतो या. आजपासून गुरु महाराज साठी गांजाची चिलम तयार करून ठेवा. रामा भाऊ, जय भोले कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, नाही तर दोघही तसेच मेले. बाई, तुम्ही गुरु केला का?
नाही.
ये मग
रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं.
दर मंगळवारी येत जाय महाराजाच्या मठात आणि अमावस्याच्या दिवशी मुक्काम कर. महाराजच्या कृपेनं लेकरं होती. हे लेकरं फेकरं होतात का बाबा बाबाच्या कृपेनं? पण आपल्या डोक्यामध्ये भूत आहे ना. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आम्हाला लिहून ठेवलं, नवशे करुणी कन्या पुत्र होती, मग का करणे लागे पती. तरी बाबू आम्ही आहारी जाऊन राहिलो की बुवाने कमाल केली, पोरगी पळून नेली.
पळून नेली बाई, पळून नेली, बुवाने कमाल केली, पोरगी पळून नेली.
म्हणून डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा.
बुवाने कमाल केली, पोरगी पळून नेली.
तुकारामाचे अभंग का पाण्यात बुडवले? तुकोबा रायाने या महाराज लोकांचे धंदे बंद केले. त्यांना लिहून ठेवलं, काळ पडला साधू झाला,
काळ पडला साधू झाला,
कपडे रंगायाशी गेला,
कपडे रंगायासे गेला.
कपडे काढून केली झोळी, भिक्षा वाढा माय बाई,
भिक्षा वाढा माये बाई, भिक्षा वाढा माये बाई, भिक्षा वाढा माये बाई, भिक्षा वाढा माये बाई.
भिक्षा खाऊनी लट्ट झाला,
भिक्षा खाऊनी लठ्ठ झाला, भिक्षा खाऊनी लठ्ठ झाला,
ताटी उकळायाशी गेला.
ताटी उघडायासे गेला.
तुका म्हणे ऐसे संत. याच्या पुढचं सांगा बरं तुम्ही. तुका म्हणे ऐसे संत
मोठ्या माणसानं बोलत चालतं ना, माहीत असलं तुम्हाला.
जिते घालावे मातीत.
जिथे घालावे मातीत, तिथे घालावे मातीत.
एवढा क्रांतिकारी मायबाप तुकोबाराया.
तुका म्हणे
पण कुणबी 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 करता करता केवढा त्रास दिला तुकोबारायाला बाबू. संत नामदेवाले मंदिरातून हकललं.
म्हणून माझा वारकरी, माझा विठोबा अठरा पगड जातीला घेऊन चालणारा तुकडोजी बाबा भाटाचा. या खंजेरी तर तुकडोजी बाबाच्या मेहरबानीने माझं जीवन बदललं बाबू. नाही तर या भिकाऱ्याले पंक्तीमध्ये नव्हते बोलाव. आता मुख्यमंत्र्यासोबत जेवायला बोलावता. अरे सुमित्रा महाजन लोकसभेच्या सभापती, एक दिवस त्या बाई मॅडम सोबत जेवायला होतो. भिकाऱ्याले चान्स भेटते, पण कधी? माझ्या तरुणांनो चांगले काम करा, दारूच्या आरी जाऊ नका. तुकडोजी बाबा सांगतात काम जनेता त्या मार्गाने,
अधम तिथे राहती मित्र हो, तिथे राहती आमदने त्या मार्गाने, अधम तिथे राहती मित्र हो, अधम तिथे राहती.
म्हणून या मार्गाने या तुमचं आमचं कल्याण आहे. आम्ही पाच जण आहोत. गजानन भाऊ माझा चुलत भाऊ आहे, सक्का भाऊ नाही काकू. त्याची माया अलग आहे, माझा बाप अलग आहे, पण पक्क्यात दोघं भाऊ पन्नास वर्षापासून आहो आम्ही. तुम्हाला मालूम आहे, प्रमोद महाजन साहेब मंत्री होते, त्याले गोळीबारात त्याच्याला प्रवीण महाजननं मारलं भाऊ. सख्या भावाला गोळीबार करून मारून टाकलं. आणि आम्ही चुलत भाऊ एका जागी आहोत. रावणाने विचारलं रामाने, रावणाला विचारलं की रावणा रामापेक्षा त्यामध्ये ताकद जास्त आहे, लय शक्ती आहे, रावणा रामापेक्षा जाडाई आहेस, तू हारला कोण? तुला हारायचं कारण काय? तू धरतीवर का पडला? तू फिनिश का झाला? रावण म्हणे माझं दुःख हे आहे की माझा भाऊ रामासोबत आहे आणि रामरायाचा भाऊही रामासोबत आहे लक्ष्मण, पण माझा सक्का भाऊ माझ्यासोबत नाही. म्हणून माझ्या अंगात एवढी ताकद असल्यानंतर, एवढी मोठी शक्ती असल्यानंतरही मी रामाच्या समोर हारलो. माझ्या भावांनो, म्हणून तुमच्या पाया पडतो. तुकडोजी बाबाला स्मरण करा, फुले शाहू आंबेडकराला. आम्हाला युद्ध नको, बुद्ध पाहिजे. आम्हाला राम जर जपायचा असेल तर असा राम घ्या. लहान भावाचं दोन एकर दाबलं काय नाही. आणि एकशे एक पांडव होते, कौरव एकशे एक आणि पांडव किती रे? पाच. पाच जिंकले की शंभर? पाच जिंकले बेटा. का? सत्य त्याच्या जवळ होत, प्रज्ञाशील करुणा सत्य त्याच्या जवळ होत. म्हणून तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. ज्यांचे आपसात भांडणं झाले सर हे.